किरण रासकर, मी प्रभारी अधिकारी, जत पोलीस स्टेशन. काल दिनांक 8/12/2024 रोजी शिवप्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जत शहरामध्ये एक रॅली काढण्यात आलेली होती. तर त्या रॅलीला आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त दिलेला होता आणि त्या रॅलीमध्ये आम्ही रॅलीचे जे आयोजक होते त्यांना रितसर आपण परवानगी घेऊन रॅली आणि पोस्टर लावण्याबाबत कळवण्यात आलेले होते. परंतु बंदोबस्तावरती असणारे जे आमचे अधिकारी होते त्यांना त्या ठिकाणी एक अफजल खानाचा वध हे पोस्टर लावत असल्याबाबत निदर्शनास आलेले होते. तेव्हा त्यांना त्या परवानगी पोस्टरची लावण्याच्या परवानगीबाबत विचारले तर तशी काही परवानगी नसल्यामुळं आम्ही आमचे जे अधिकारी यांना की आपण रीतसर परवानगी घेऊनच अशा प्रकारचे पोस्टर्स नगर परिषदेची परवानगी घेऊन लावावे अशा आमच्या बंदोबस्तावरील कर्मचारी अधिकारी यांनी त्या सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं तरी तिथं थोडं ते अफजल खानाचा वध हे पोस्टर लावण्यात येतो असताना आमच्या अधिकाऱ्यांनी मग त्यावर आक्षेप घेऊन त्यांना ते ताब्यात घेतलेलं आहे आणि ते पोलीस स्टेशनमधून येऊन जमा करण्यात आलेलं आहे. परंतु काही अशा प्रकारे माहिती पसरवण्यात आली की पोलिसांना पोस्टर फाडले आहे वगैरे, परंतु असा कोणताही प्रकार काल दिनांक घडलेला नाही. आम्ही फक्त ते पोस्टर सुरक्षिततेच्या दृष्टीने आमच्या इथे आणून फक्त आम्ही जमा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे फाडण्याचा कोणताही प्रकार झालेला नाही. तरी आम्ही शिवप्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते आहेत ते काल रोजी पोलीस स्टेशनला आलेले होते. त्यांना आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय SDPO साहेब यांना पण सांगितलेलं आहे आणि त्यांना ते गोष्ट आम्ही अवलोकन दाखवून पण देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांचं व्यवस्थितपणे समाधान झालेलं आहे. तरी जत शहर हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस आणि जत रहिवासी, शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांचं सहकार्य असा आम्हाला असतं आणि पोलिसांचं पण त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे जत शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था निर्माण होऊ नये याचं आम्ही देखील काटेकोरपणे पोलीस बंदोबस्त देऊन त्याचं पालन करत आहोत.